जरा कुठे स्वतःसाठी जगायला लागलो की इतरांना प्रॉब्लेम का होतो? आपल्या समाजात बहुतेक लोक इतरांसाठी जगत असतात. कुटुंबासाठी, मित्रांसाठी, नातेसंबंधांसाठी, समाजासाठी. अनेकदा आपण स्वतःच्या गरजा, इच्छा, आनंद बाजूला ठेवतो, फक्त इतरांना खुश ठेवण्यासाठी. पण जेव्हा आपण स्वतःसाठी काही निर्णय घ्यायला लागतो, स्वतःसाठी जगायला लागतो, तेव्हा इतरांना ते खटकते. काहींना वाटते की आपण बदललो आहोत, तर काहींना हे स्वार्थीपणाचे लक्षण वाटते. हे का घडते? आपण स्वतःसाठी काहीतरी करायला लागलो की इतरांचा विरोध का वाढतो? याचा मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून विचार करूया. नंबर 1, समाजाच्या मनोवृत्तीचा प्रभाव. आपण ज्या समाजात राहतो तिथे त्याग हा एक मोठा गुण मानला जातो. समाजाच्या मनोवृत्तीप्रमाणे इतरांसाठी जगणे, त्याग करणे, स्वतःपेक्षा कुटुंबाला महत्त्व देणे या गोष्टी सकारात्मक मानल्या जातात. आपण स्वतःसाठी काही करण्याचा प्रयत्न केला की तो स्वार्थ मानला जातो. दुसऱ्यांच्या गरजांना प्राधान्य द्याव्यात, स्वतःसाठी विचार करणं म्हणजे आत्मकेंद्रितपणा मानला जातो. अनेकदा स्त्रियांना हे जास्त प्रमाणात अनुभवावे लागते, कारण त्यांच्याकडून त्यागाची अपेक्षा केली जाते. नंबर 2, इतरांना असुरक्षित वाटण्याची भावना. जेव्हा आपण स्वतःच्या निर्णयांवर भर द्यायला लागतो, स्वतःसाठी वेळ द्यायला लागतो, तेव्हा इतरांना असुरक्षित वाटू शकते. याचे काही कारणे असू शकतात. नियंत्रण सुटण्याची भीती. आपण आपल्या मर्जीने निर्णय घ्यायला लागलो की जे लोक आपल्याला नियंत्रित करत असतात त्यांना भीती वाटते की आपले नियंत्रण सुटेल, त्यामुळे ते विरोध करतात. गृहीत धरण्याची सवय. जर आपण नेहमी इतरांसाठी वेळ देत आलो असू आणि अचानक स्वतःसाठी वेळ देऊ लागलो, तर त्यांना वाटते की आपण बदललो आहोत. भावनिक दबाव. तू बदलला आहेस किंवा तुला आता आमची गरज नाही, असे वाक्य आपल्याला अपराधी वाटण्यासाठी वापरली जातात. नंबर 3, सामाजिक तुलना आणि मत्सर. मानवी स्वभावात तुलना आणि मत्सर हा सहजच असतो. आपण स्वतःसाठी जगायला लागलो, काही निर्णय घेतले, तर इतरांना त्याचं अपयश जाणवतं. त्यांना वाटतं आपण स्वतःसाठी काही करू शकलो नाही, मग हा का करू शकतो? यामुळे नकारात्मक भावना निर्माण होते आणि आपल्या निर्णयांचा विरोध केला जातो. नंबर 4, मानसिकता आणि संस्कृतीचा प्रभाव. भारतीय संस्कृतीत परिवारासाठी जगणे ही संकल्पना खोलवर रुजलेली आहे. बालपणापासूनच आपण शिकतो की कुटुंब महत्त्वाचं आहे, आपली जबाबदारी महत्त्वाची आहे. पण याचा अर्थ असा नाही की आपण स्वतःसाठी काही करू शकत नाही. आपल्याला शिकवलं जातं की स्वतःसाठी जगणं म्हणजे स्वार्थीपणा. इतरांच्या अपेक्षांना महत्त्व न दिल्यास दुसऱ्यांची काळजी नाही असं मानलं जातं. त्यामुळे जेव्हा आपण स्वतःला महत्त्व द्यायला लागतो, तेव्हा इतरांना अस्वस्थ वाटतं. नंबर 5, गुंतवणूक झालेल्या नात्यांची प्रतिक्रिया. काही लोकांना आपण ज्या प्रकारे जगतो त्यावर पूर्ण नियंत्रण हवं असतं. कुटुंबीय, जवळचे मित्र, जोडीदार या लोकांनी आपल्यावर अनेक वेळा वेळ, भावना आणि प्रेमाची गुंतवणूक केलेली असते.
जेव्हा आपण स्वतःसाठी निर्णय घेतो तेव्हा त्यांना वाटतं की त्यांचं महत्त्व कमी झालंय. ते आपल्याला बदलण्याचा प्रयत्न करतात जेणेकरून आपण पूर्वीसारखे राहू. त्यांच्या दृष्टिकोनातून ते आपल्यासाठी चांगलं करू पाहत असतात, पण त्याचा आपल्यावर विपरीत परिणाम होतो. नंबर 6. स्वतःसाठी जगणं म्हणजे काय? स्वतःच्या गरजांची जाणीव ठेवणं, मानसिक आणि शारीरिक आरोग्य जपणं, इतरांच्या अपेक्षांपेक्षा स्वतःच्या निर्णयांना महत्त्व देणं, स्वतःला ओळखणं आणि त्यानुसार वागणं. नंबर 7. स्वतःसाठी जगायचं असेल तर काय करावं? अपराधी भावना दूर करा. स्वतःसाठी जगणं म्हणजे स्वार्थीपणा नाही. जेव्हा आपण स्वतःसाठी वेळ काढतो तेव्हा आपण आनंदी राहतो आणि त्यामुळे आपली कार्यक्षमता वाढते. स्पष्ट संवाद ठेवा. आपण अचानक बदल केला तर लोकांचा विरोध होतो, त्यामुळे संवाद साधणं गरजेचं आहे. मी आता स्वतःच्या आरोग्यावर लक्ष देणार आहे. मला काही वेळ स्वतःसाठी हवा आहे. मी माझ्या स्वप्नांसाठी प्रयत्न करतोय. अशा संवादामुळे लोक हळूहळू समजून घेऊ शकतात. निर्णय दृढ ठेवा. इतर लोक काहीही बोलू देत, तुम्ही तुमच्या निर्णयांवर ठाम राहा. जर तुम्ही दरवेळी त्यांच्या बोलण्याने प्रभावित झाला तर तुम्ही पुन्हा पूर्वीसारखे होऊन जाल. आत्मनिर्भर व्हा. भावनिक आणि आर्थिक स्वावलंबन आवश्यक आहे. ज्यावेळी तुम्ही कोणावरही अवलंबून नसता तेव्हा तुमचे निर्णय घेण्यास तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही. योग्य लोकांची निवड करा. ज्या लोकांना तुमच्या निर्णयांची किंमत नाही त्यांच्यासोबत जास्त वेळ घालवू नका. सकारात्मक लोकांसोबत राहा जे तुमच्या निर्णयांना पाठिंबा देतील. नंबर 8. मानसिक आरोग्य आणि स्वतःसाठी जगणं. मानसशास्त्रानुसार जर माणूस सतत इतरांसाठी जगला तर त्याचा मानसिक आरोग्यावर परिणाम होतो. सतत अपराधी वाटणं, नैराश्य, तणाव आणि न्यूनगंड यासारख्या समस्या उद्भवू शकतात. स्वतःसाठी वेळ काढणं म्हणजे मानसिक शांततेसाठी आवश्यक असलेली गुंतवणूक आहे. जेव्हा आपण स्वतःसाठी जगायला सुरुवात करतो तेव्हा इतरांना तो बदल सहजासहजी स्वीकारता येत नाही, कारण ते आपल्याला नेहमी त्यांच्या दृष्टिकोनातून पाहतात. आपण स्वतःसाठी घेतलेले निर्णय त्यांच्या अपेक्षांशी जुळत नसल्यास त्यांना अस्वस्थ वाटतं. पण खरं पाहता स्वतःसाठी जगणं ही काही चुकीची गोष्ट नाही. उलट स्वतः आनंदी राहिल्यास इतरांनाही आपण अधिक सकारात्मक ऊर्जा देऊ शकतो. त्यामुळे कोणत्याही सामाजिक दबावाला किंवा अपराधी भावनांना बळी न पडता आत्मनिर्भरतेच्या दिशेने पुढे जाणे आवश्यक आहे. स्वतःसाठी जगणं म्हणजे स्वार्थ नाही, तर आत्मसन्मान आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा.
मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.